रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
जयसिंगपुरात कुत्र्यांचे निर्बिजिकरण सुरू, नागरिकात समाधान. जयसिंगपूर शहरामध्ये मोठ्या प्रमाणात वाढलेल्या कुत्र्यांची संख्या नियंत्रित करण्यासाठी पालिका प्रशासनाने शहरातील मोकाट कुत्र्यांचे निर्बिजिकरण सुरू केलं आहे. ही माहिती पालिका आरोग्य प्रशासनाने दिली. जयसिंगपूर शहरामध्ये मोठ्या प्रमाणात कुत्र्यांची संख्या वाढल्यामुळे नागरिकांना याचा नाहक त्रास सहन करावा लागत होता. अनेक मोकाट कुत्री वृद्ध व्यक्ती, लहान मुले यांच्या अंगावर धावून जाऊन चावण्याचा प्रयत्न करत होते, तर अनेकांचे लचके तोडले होते. यामुळे नागरिकांचा रोष पालिका प्रशासन विरोधात होता. यामुळे पालिका प्रशासनाने दखल घेत मोकाट कुत्र्यांचे निर्बिजीकरण करण्यासाठी बेंगलोर येथील आसरा या कंपनीला ठेका दिला आहे. कंपनीकडे आठ जणांचे पथक आहे. या कंपनीने शुक्रवारपासून निर्बीजीकरण करण्यास सुरुवात केली आहे. शनिवारपर्यंत चाळीस कुत्र्यांचे निर्बीजीकरण करण्यात आले. मच्छी मार्केट परिसर, नांदणी रोड, भाजी मंडई, गल्ली नंबर दहा अकरा येथील कुत्री पालिकेच्या एका इमारतीत क्वारंटाईन करून निर्बीजीकरण करून ज्या ठिकाणी क्वारंटाईन करण्यात आलं आहे त्या ठिकाणी दोन दिवस ठेवून परत त्या भागात सोडण्यात येणार आहे. शहरामध्ये कुत्र्यांचे निर्बीजीकरण सुरू असल्यामुळे भविष्यात कुत्र्यांची संख्या नियंत्रित राहण्यास मदत होणार आहे. महानकार्य न्यूजसाठी जयसिंगपूरहून इजाज खान पठाण.